वाटते मी पण रवी राणाला भेटीला गेलो होतो. त्या पोस्टमध्ये टाकता येतं. रिडालोसमध्ये जेव्हा युतीनं आम्ही दोघंही लढलो होतो तेव्हा मला फोटो वापरून रवी राणा प्रचार करत होता पहिला, हे त्यांना विसरू नये. आणि आम्ही कोणाला विसरत नाही. तुमची जे भाषा आहे ना, आज नवनीतजीला पाडण्यासाठी सगळ्यात मोठा हातभार कोणाचा असेल, रवी राणाचा आहे. त्यांची जी भाषा आहे, कदाचित जे जर व्यवस्थित वागले असते आज ही वेळ आली नसती. या पद्धतीनं मला वाटते सगळ्यात मोठं श्रेय जर कोणाला जाईन तर पडणारच आहे, तिसऱ्या नंबरवर जाईल. 1-1.5 लाखासाठी त्यांना प्रयत्न करावा लागेल आणि त्याचं सगळं श्रेय हे रवी राणाला राहणार आहे. आमच्या नवनीतजींना कारण नसताना त्यांना सामना करावा लागतो आहे आणि त्याचं मोठं वाईट खरं तर आज कधी कधी म्हणतं ना का एखादी सभा घेतली आणि एखाद्या शब्दानं माणसाला घरी बसवते, तसं रवी राणाच्या वर्तणुकीमुळं आज जे काही निर्माण झालेली आहे ही व्यवस्था, त्याचं मूळ कारण रवी राणा आहे. मला असं वाटते का या सगळ्या निवडणुकीमध्ये इकडे तिकडे हा प्रकार आपापल्या पद्धतीनं कार्यकर्त्याला जे जे विचार पडतं तिकडे तो जात असतो आणि त्याचे आता किती परिणाम त्या जिल्हाप्रमुखाचे गाव स्तरावर होईल हा आखरी संशोधनाचा विषय आहे. आणि दोन्ही उमेदवार म्हणजे आंबेडकरजी ज्या पद्धतीनं फिरत आहे किंवा गावागावात मी काही पाहिलं, काही गटतट निर्माण होण्याचा प्रयत्न सगळ्या उमेदवाराकडून होत आहे, तर त्याचा फटका काही ना काही तर बळवंत वानखडेला पडणार, बळवंताचाही आंबेडकरलाही पडणार. अखेर जनतेमध्ये संभ्रम निर्माण करणारी जी व्यवस्था इथं निर्माण केली आहे ती जाणून बुजून केलेली आहे आणि त्याचा फटका जाणीवपूर्वक बळवंत वानखडेच्या उमेदवारीला पडावं याच्यासाठी काही राजकीय लोकांनी जो प्रयत्न केला तो आता जनता किती मनावर घेते त्याच्यावर आहे. मला असं वाटते का कार्यकर्ता लोकसभेच्या निवडणुकीतला काही फार मोठा घटक विषय नसतं. कुठं काँग्रेसला विश्वासात घेऊन बळवंताची उमेदवारी झाली, कुठं रवी राणा नवनीत राणाची उमेदवारी, तर कार्यकर्त्याचे विचारा विरोधात जाऊनच उमेदवारी झाल्या ना. त्याच्यानं कार्यकर्ता लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये संपलेला आहे. पक्षाला हे माहीत आहे का झेंडा कार्यकर्त्याला पकडावंच लागते आणि त्याच्यामुळं जी अरेरावी जे पक्षाच्या पक्षनेत्यांची असतं त्याचं भोगावं लागतं परिणाम, ते आता दिसत आहे तुम्हाला.
हो, काल देवेंद्र फडणवीस आले होते, त्यांनी सर्व मित्रपक्षांचं नाव घेतलं दर्यापूरच्या सभेत, परंतु तुमच्या प्रहार पक्षाचं नाव घेतलं नाही. एकीकडे तुम्ही महायुतीच्या कुठे आता बेदखल केलं जाते प्रहारला, कसं पाहता?
वाटते देवेंद्रजीचं मी आभारच मानतो, त्यांनी आमचं नाव घेतलं असतं तर अधिक संभ्रम निर्माण झाला असता आणि त्याचा अर्थ ते आमच्या बाजूनच आहे.
त्यांनी नाव घेतलं नाही याचा अर्थ ते आमच्या बाजूनं आहे असं स्पष्ट आहे. त्याच्यानं ते आमच्यासाठी जमेचीच बाजू आहे.
हो, सोशल मीडियावर.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.